नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलेले आहे माझ्या माहेरी कोवाडला. तर आज माझा बड्डे आहे, वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं म्हटलं चला जाऊया मामांच्या घरी. म्हणजे माझी आई आहे तिथं, म्हणजे मामांची आई, तर तिला भेटण्यासाठी मी चाललेली आहे मामांच्या गावी. तर छोटंसं असं छान असं त्यांचं गाव आहे. नाव तुम्हाला सांगितलं तर काही कदाचित कुणाला माहिती असेल, कुणाला नाही. तर माझ्या मामाचं गाव आहे कागणी. चला तर मग जाऊयात आपण मामांच्या घरी. तर हे आहे मामांचं घर आणि ही आहे माझी आजी, म्हणजे मम्मीची आई. तर प्रेमळ अशी एक आजी आपल्या घरी सगळ्यांच्याच असते आणि एखादं तरी म्हातारा माणूस आपल्या घरी असावं. तर हे आहे मामांचं घर. तर आजीच्या लाडकी लाडक्या ह्या नाती असतातच. तर प्रत्येक आई किंवा आजीकडून आपल्याला नको म्हणत असताना सुद्धा आई आपल्या हातावर वीस रुपये किंवा पन्नास रुपये किंवा शंभर रुपये असे हातावर ठेवतच असते. त्या प्रकारचीच माझी देखील आई आहे. खूप प्रेम आहे त्याचं. त्यानंतर घेतलं मामाच्या कुळदेवीचं कुळदेवाचं दर्शन. त्यानंतर तर हे समोर जे आहे ते लक्ष्मीचं मंदिर आहे. तर त्या देवीचं देखील दर्शन घेऊयात म्हटलं, म्हणून आम्ही सगळीच देवीचं दर्शन घ्यायला गेलो. तर खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. तर आतमध्ये गेलं तुम्हाला कळेलच मंदिर किती छान आहे. छोटंसंच आहे पण अगदी नीटनेटकं ठेवलेलं आहे.
सांजवेळी जेव्हा येई आठव आठव,
तर छान असं दर्शन घेतलं आम्ही. त्यानंतर घरी गेलो. घरी आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस माझं छोटंसं बड्डेचं सेलिब्रेशन केलं. तर तुम्ही बघू शकताय, बड्डेचं सेलिब्रेशन तर केलं घरच्यांनी, पण यामध्ये उणीव भासत होती माझ्या वडिलांची. माझ्या वडिलांचं एक वर्ष झालं आता निधन झालेलं आहे. पण त्यांनी ते इतके हौशी होते की ते प्रत्येक कार्यक्रम असू दे, काही असू दे, इतकं छान पद्धतीनं हिरिरीनं भाग घेऊन करा घेऊन करायची की त्याची आज खूप आठवण येते. पण असो, जे व्हायचं आहे ते आपल्या हातात नसतं. तर एकंदरीत हा आजचा एवढाच व्हिडिओ आहे. व्लॉग, छोटासा मिनी व्लॉग आहे आमच्या गावचा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.